VGL कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण एक वेगळी आणि पारंपरिक अशी भाजी बघणार आहोत, ती म्हणजे फणसाची, कोवळ्या फणसाची भाजी आज आपण बघणार आहोत. पण त्याकरता आज मी माझ्या मोठ्या बहिणीकडे जाणार आहे आणि माझी ताई ही भाजी सुरेख करते, अगदी खूप चविष्ट करते, त्यामुळे आज मी ताईच्या घरी आले आहे. चला आपण बघूया फणसाची भाजी.
जरा थोड़ा ये मिट्टी लगा है, नहीं, ऐसा रखो, ये बाजू में मुँह रखो, हाँ बराबर.
ते असे गरे काढायचे आणि मग ते सोलायचे थोडं, मग ते बारीक कापायचे ह्या भानगडी करून.
म्हणजे हे त्याचं साफसफाईच जास्ती आहे.
हा, ह्याच्यातच सगळा वेळ जातो.
मी सांगितलं ना, 4 आण्याचा माल आणि 12 आण्याचा.
ही फणसाची भाजी आपण बघतो आहोत, त्याच्यामध्ये फणसाची भाजी करण्याच्या आधीची तयारीच इतकी मोठी आहे की सबंध एक फणसाचा जर भाग घेतला चिरायला तर त्याच्यामधले गरे हे आधी निवडून काढायचे. गरे निवडून काढल्यानंतर त्या गऱ्यामधल्या आठळ्या बाजूला करायच्या. आठळ्यांनासुद्धा टरफलं असतात किंवा सालं असतात, त्याला कोकणामध्ये शब्द आहे कोशेटं. ती कोशेटं काढायची आणि मग ती आठळी घ्यायची आणि त्या भाजीमध्ये एक गोडवा आणणारी अशी आठळ्याची ही अगदी पिकण्याच्या आधीची जे अवस्था आहे ती ह्या भाजीमध्ये खूप गोडवा आणते. हे बघा, हे अशा प्रकारे साल आठळीचं काढावं लागतं आणि त्याच्या आतमध्ये अतिशय कोवळी अशी आठळी आपल्याला मिळते. आणि हे आठळीच्या वरचं जे टरफल आहे, ज्याला आपण कोशेटो असं म्हणतोय, ते टरफल काढून टाकायचं असतं.
तर फणसाची भाजी घेताना नेहमी आपल्याला असं वाटलं की 1 किलो भाजी आपल्याला खूप होईल, पण जेव्हा ही भाजी कापायला आपण सुरुवात करतो तेव्हा त्यातलं जे आजूबाजूचं आवरण असतं ते सगळं काढून टाकावं लागतं आणि आतला गरा आणि आठळी याची ही भाजी बनते. तर या भाजीला चिरण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी ही खूप मेहनत आहे. त्यानंतर ही भाजी बनते. हे गरे कापून झाल्यानंतर स्वच्छ 3-4 वेळा पाण्यातनं धुवून घेतलेले आहेत, कारण त्याला कुठे चीक असेल आहे. आणि आता ह्यांना कुकरमध्ये एक शिट्टी काढायची आहे आणि हे गरे आणि आठळा असं एकत्र कुकरमध्ये आपण शिजायला लावतो. हा कुकर उघडून आपण बघूया भाजी कशी शिजली आहे. आठळ्या एका वेगळ्या वाटीत आणि गरे एका वेगळ्या भांड्यात असं शिजवायला ठेवलं होतं कुकरमध्ये. गरे शिजलेत की नाही बघूया. गरे छान शिजलेले आहेत. भाजी आता फोडणीला घालायची आहे. ह्या भाजीची फोडणी आपण बघतो आहोत. सुमारे 3 डाव तेल घातलेलं आहे. थोडी मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये 4 ते 5 सुक्या मिरच्या बिया वगैरे काढून अशा फोडणीमध्ये घालणार आहे. या मिरच्या आता फोडणीला घातल्यात, थोड्याशा परतून घेतो आहोत. त्या फोडणी घातली होती ती फोडणी बाजूला काढून ठेवली आहे. थोडंसं तेल वगळून आता याच तेलामध्ये ही भाजी आपण घालतो आहोत.
ह्या भाजीला हिंग जास्त प्रमाणात घालायचा, म्हणजे साधारण अर्धा चमचा, चहाचा अर्धा चमचा हिंग घालायचा आहे.
चमचा.
1 चमचा लाल तिखट घालायचं, थोडी हळद घालायची
बस झालं. चवीप्रमाणे मीठ.
आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
थोडीशी आठळी जरा उग्र असते म्हणून साखर घालायची असं सांग.
हां, थोडी आठळी उग्र असते म्हणून थोडीशी साखर घालायची आहे. आणि ही पूर्ण कच्च्या फणसाची भाजी आहे, तर त्याचा उग्रपणा मोडावा किंवा तुरटपणा जावा म्हणून ही त्याच्यामध्ये थोडीशी किंचित साखर गरजेची आहे.
शैला कोणतरी वेगळीच वाटते ना, म्हणजे आपण अशा ड्रेसमध्ये कधी बघितली नाही ना, म्हणून म्हणते.
म्हणूनच मी घातला.
शूटिंग.
आता ह्या भाजीचा एक महत्त्वाचा भाग आपण बघतो आहोत, तो म्हणजे ज्या लाल मिरच्या आपण तळून घेतल्या होत्या त्या हाताने चुरायच्या आहेत आणि त्याच्याबरोबर ओला नारळ तोही भाजीमध्ये घालायचा आहे. आणि त्या मिरच्या ज्या चुरलेल्या आहेत त्या सगळ्या भाजीमध्ये हाताने मिक्स करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ही कोकणातल्या फणसाच्या गऱ्यांची भाजी खूप चविष्ट, लज्जतदार आणि पौष्टिकसुद्धा. जरी मेहनत असली ही भाजी साफ करण्याला तरी त्याची जी काय चव आहे ती कुठेही साऱ्या जगतात सापडणार नाही आणि त्याची चव खूप न्यारी असंच म्हणता येईल. तर ही भाजी मिरची आणि ओला नारळ असं त्याला हाताने लावायचं आहे त्या भाजीला, म्हणजे भाजीच्या प्रत्येक भागात प्रत्येक घासामध्ये त्याची चव मिसळून जाईल.
ही फणसाची भाजी आपली खाण्यास तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला आहे का? नसेल केला तर ताबडतोब सबस्क्राईब करा.